नमस्कार मित्रांनो, चलता चार पाच जे काही I P O आहे ते सध्या ओपन आहेत. या I P O आता आपण चर्चा करणार आहोत टेनेकोच्या I P ओबद्दल. बाकीचे पण काही काही I P O open आहेत त्याबद्दल पण आता मी या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहेत, त्याबद्दल पण मी तुम्हाला अपडेट देईल. मेनली आपण या I P ओबद्दल आता चर्चा करणार आहोत. हा जो काही I P O आहे सध्या आता छत्तीसशे कोटी रुपयांचा I P O सध्या आहे आणि ऑफर फॉर सेल आहे पूर्णचे पूर्ण. याचा अर्थ जे काही पैसे आहेत ना ते पूर्ण प्रमोटरकडे जाणार आहेत, म्हणजे कंपनीला यातले कोणतेही पैसे मिळणार नाही. तर ती एक निगेटिव्ह गोष्ट आहे आपल्यासाठी की कंपनीच्या ग्रोथमध्ये कोणतेही पैसे जे काही ते लागणार नाही. त्यांचा प्राईस बँड जर बघितला तर तीनशे सत्त्याण्णवचा आहे, म्हणजे तीनशे सत्त्याण्णवच्या भावाने आपल्याला एक शेअर जो काही तो मिळणार आहे. आता या कंपनीबद्दल जर थोडंसं जर बघितलं तर ही जी काही कंपनी आहे दोन दोन हजार अठरामध्ये चालू झाली होती आणि Tenneco clean air Indi India limited अशी ही कंपनी आहे. तर ही जी काही कंपनी आहे ती Tenneco म्हणून एक खूप मोठी एक इंटरनॅशनल कंपनी आहे की ज्या सेक्टरमध्ये काम करते त्याची जी सबसिडी कंपनी आहे, म्हणजे त्याचीच एक उपकंपनी आहे असं आपण बोलू शकतो आहे. तर ही जी काही कंपनी आहे ही जी काही वाहनं आहेत त्यांच्यासाठी स्वच्छ हवा आणि पॉवर ट्रेन देण्याचं काम करते. म्हणजे तुम्हाला माहिती असणार आहे की मागच्या काही वर्षांमध्ये गव्हर्नमेंटने भरपूर जे काही नियम आहेत ते नवीन बनवलेले आहेत की तुम्हाला अशा प्रकारचे इंजिन बनवायचे आहेत की ज्यामधून प्रदूषण कमीत कमी झालं पाहिजे. भले त्यासाठी तुम्हाला खर्च थोडा जास्त लागला तरी पण चालेल, पण प्रदूषण कमी करणं गरजेचं आहे. मग गव्हर्नमेंटचे काही नियम आहेत ते कंटिन्युअसली कडक अजून करत चालतं आहे. तुम्हाला माहिती आहे की दर एक दोन वर्षांनी नियम जे काही ते अजून कडक होत आहेत. त्यामुळं अशा प्रकारच्या कंपन्या खूप महत्त्वाच्या आहेत, कारण ही जी काही कंपनी आहे ती पूर्ण इंजिन नाही बनवत आहे, पण ते काही इंजिनमध्ये जो काही तो पार्ट असतो ना, ज्यामुळे की ते जे काही इंजिन आहे त्यामधून जो धूर येतो किंवा ते जे काही प्रदूषण होतं आहे ते कमीत कमी होतं. तो जो काही पार्ट आहे तो इम्पॉर्टंट पार्ट बनवण्याचं ही कंपनी काम करते. आणि भरपूर ही जी काही मोठी कंपनी आहे Tenneco इंडस्ट्रीज, जी इंटरनॅशनल कंपनी आहे, ती भरपूर वर्षांपासून मार्केटमध्ये आहे, भरपूर देशांमध्ये ही कंपनी काम करते. त्याचीच उपकंपनी आहे भारतामध्ये Tenneco clean air India limited. तर ही जी काही कंपनी आहे, जे पण हलकी वाहनं आहेत समजा किंवा जी पण जड वाहनं आहेत, कमर्शियल जे काही ट्रान्सपोर्टेशन जे काही होतं आहे, जे पण छोटी वाहनं तुम्ही बघितलेलं असणार किंवा मोठे मोठे जे काही ट्रक आहेत, सर्वांसाठी महत्त्वाच्या ह्या गोष्टी बनवण्याचं काम करते, जेणेकरून की त्यांच्यामधून जो काही धूर आहे तो कमी आला पाहिजे आहे आणि प्रदूषण कमी झालं पाहिजे आहे. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कॉम्पोनंट बनवतात, जसं की समजा कॅटलिस्टिक कन्व्हर्टर आहे, डिझेल पार्क्युलेटर फिल्टर आहे, त्यानंतर मफलर्स आहेत, एक्झॉस्ट पाईप्स आहेत, भरपूर सारे अशा प्रकारचे काही प्रोडक्ट आहेत ही कंपनी बनवण्याचं काम करते. आणि या सेक्टरचं आपण जर भविष्य जर बघितलं ना ते खूप चांगलं आहे, कारण ही ज्या काही ह्या ज्या काही प्रकारच्या कंपन्या आहेत त्या ऑटो कंपोनंट्स बनवत आहे. भरपूर महत्त्वाची गोष्ट तर ही आहे की गाड्या भरपूर बनत आहेत पहिली गोष्ट भारतामध्ये, आणि भविष्यामध्ये ज्या पण गाड्या बनणार आहेत ना यामध्ये हे जे काही कंपोनंट्स आहेत ते खूप महत्त्वाचे असणार आहेत, कारण गव्हर्नमेंटनी प्रत्येक कंपनीला बंधनकारक केलेलं आहे की तुम्हाला ही गोष्ट वापरावीच लागणार आहे.
ज्या पण कंपन्या ज्या पण गाड्यांमधून जर जुन्या जर गाड्या दिसत आहेत त्यावर पोलीस जे काही ते गाड्या पकडत आहे त्यावर तुम्हाला टॅक्स पण द्यावा लागतो, त्यावर भरपूर जास्त फाईन पण लागा लागतो आहे. सो आणि काही काही जे काही कंपन्यांचे जे काही गाड्या आहेत त्यावर गव्हर्नमेंटसुद्धा त्या कंपन्यांवर फाईन लावते आहे की तुम्ही अशा प्रकारच्या गाड्या बनवणं गरजेचं आहे जेणेकरून की प्रदूषण जे काही ते कमी झालं पाहिजे. त्यामुळे अशा कं प्रकारच्या कंपन्यांचं भविष्य खूप चांगलं आहे, भविष्य कंपन्यांचं खूप चांगलं आहे. या कंपनीला लाँग टर्ममध्ये ठेवायचं नाही ते पण मी तुम्हाला पुढं सांगणार आहे. आता कंपनीचे आपण डेट जर बघितला इम्पॉर्टंट I P ओच्या तर बारा तारखेला I P O जो काही तो ओपन झालेला आहे, चौदा तारखेला क्लोज होणार आहे. तो चौदा तारखेला संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपल्याकडे टाईम असणार आहे. याचे जे काही अलॉटमेंट आहे सतरा तारखेला होईल आणि एकोणावीस नोव्हेंबरला लिस्टिंग होणार आहे. ही एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आता इम्पॉर्टंटली आपण याचे जर फायनान्शियल जर बघितलं तर फायनान्शियल खूप चांगले आहे, कारण ही कंपनी एक इंटरनॅशनल कंपनीची उपकंपनी आहे. सो फायनान्शियल एकदम चांगले आहेत, काहीच प्रॉब्लेम नाही, ॲसेट वाढत आहेत, प्रॉफिट खूप चांगल्या प्रकारे वाढतो आहे, त्यांचे रेशोज पण खूप चांगले आहेत तुम्ही जर बघितलं तर. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आपण जर बघितलं तर ती ही आहे का ही कंपनी डेट फ्री आहे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. डेट फ्री कंपनी आहे, एक रुपयासुद्धा या कंपनीवर कर्ज नाही, याच्यामुळे यांचे जे काही रिटर्न आहे ते पण खूप चांगले आहेत डेट फ्री कंपनी असल्यामुळं. सो ती आपल्याला टेन्शनच नाही की डेट टू इक्विटी रेशो किती आहे काय बघायची गरज नाही, कारण कंपनीवर एक रुपयासुद्धा डेट नाही. आता यांच्या आपण जर कंपनीचे इम्पॉर्टंट रेशो जर बघितले ना तर कंपनी खूप चांगल्या प्रकारे काम करते आहे. तिथं पण यांचा रिटर्न ऑन इक्विटी जर आपण बघितला, रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईड जर बघितला तर खूप चांगला आहे. रिट रिटर्न ऑन इक्विटी बेचाळीस टक्के आहे, रिटर्न ऑन कॅपिटल पण छप्पन सत्तावन्न टक्के आहे. म्हणजे खूप चांगल्या रेटने ही जी काही कंपनी आहे ती ग्रोथ करते आहे, ठीक आहे. आणि खूप चांगल्या रिटर्न्स ही कंपनी काढून देते आहे. पॅट मार्जिन आणि इबिटा मार्जिन पण जर आपण जर बघितले खूप चांगल्या प्रकारे ही कंपनी मार्जिन काढते आहे. सो मार्जिन पण यांचे चांगले आहेत आणि रिटर्न्स पण खूप चांगले आहेत. आता आपण व्हॅल्युएशन थोडंसं बघू, कारण व्हॅल्युएशनचा भरपूर काही दिवसांमध्ये खूप कन्सर्न चालू आहे. मागच्या काही दिवसांमध्ये भरपूर जे I P O येत आहेत मागच्या काही दिवसांमध्ये. सो या कंपनीचं व्हॅल्युएशन जर आपण ब-, जर बघितलं, त्यांचा पी बी रेशो आहे बाराचा, जो की ॲक्च्युअलमध्ये पाच एकच्या आसपास आपण बोलतो की ठीक आहे, पाचपेक्षा कमी पाहिजे आहे. सो त्या प्रमाणात जर बघितलं तर पी बी रेशो थोडा जास्त आहे, ही इम्पॉर्टंट गोष्ट आहे. बट यांचा पी रेशो जर बघितलं जवळपास एकोणतीसच्या आसपासचा आहे, जो की ठीक आहे. म्हणजे ज्या प्रकारचे रिटर्न ही कंपनी प्रोड्यूस करते आहे बेचाळीस टक्के छप्पन्न टक्के जशा प्रकारे यांचा आर ओ आणि आर ओ सी आहे त्याप्रमाणे आपण जर पी रेशो जर बघितला ना तर खूप जास्त नाही, कारण मागच्या काही दिवसांमध्ये खूप मोठे मोठे पी असणाऱ्या कंपन्या आलेल्या आहेत की ज्यामध्ये काही रिटर्न्स नाही बनलेले, तुम्हाला माहिती आहे. सो त्या प्रमाणात ही जी काही कंपनी आहे ती बाबा चांगल्या व्हॅल्युएशननी जे काही शेअर आहे ते आपल्याला देते आहे. खूप जास्त व्हॅल्यू शंभर दोनशे तीनशेचा पी आहे एकदम असं काही नाही. इथं इथं जो काही पी आहे तो चांगला आहे, एकोणतीसचा आहे म्हणजे ठीक आहे, खूप जास्त नाही. ते एक चांगल्या व्हॅल्युएशननी शेअर देणारी कंपनी आता खूप दिवसानंतर मार्केटमध्ये आलेली आहे.
ती एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे. आता या कंपनीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही आता एक मिनटं व्हिडिओ जो काही तो पॉज करायचा आहे, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे तुम्ही I P Ola apply करणार आहे का नाही. मी माझी पण गोष्ट तुम्हाला पुढे सांगणार आहे. सो सर्वांनी पॉज करा आणि एकदा कमेंट नक्की करा आणि त्यानंतर आपण चला आता व्हिडिओला आपण पुढं कंटिन्यू करू. तर आता आपण मेनली जे I P ओचं जी एम पीबद्दल चर्चा करू. तर I P ओचं माझं जे काही फायनल वर्डिक्ट जर मी सांगितलं तर I P ओला तुम्ही नक्की अप्लाय करू शकता आहात ॲज अ लिस्टिंग गेनसाठी. लिस्टिंग गेन जे काय आहे ते या कंपनीमध्ये जवळपास पंधरा ते वीस टक्के बनवू शकता आहेत. पंधरा ते वीस टक्क्याच्या आसपास सध्या जी एम पी चालू आहे, मार्केट पण सध्या वर जात आहे. सो पॉझिटिव्हिटी आहे एकदम चांगल्या प्रकारे. सो पंधरा ते वीस टक्के गेन्स जे काही ते तुमचे बनू शकता आहेत, म्हणजे जवळपास तुम्हाला अडीच ते तीन हजार रुपये तुम्हाला I P ओमध्ये प्रॉफिट जो काही तो होऊ शकतो आहे. आता या कंपनीचे अँकर बुक पण येणार आहे का कोणकोणते मोठे मोठे इन्व्हेस्टर याच्यामध्ये पैसे टाकणार आहेत. कदाचित जर ती जर चांगली आली अँकर बुक तर याच्यामध्ये साडेतीन चार हजार रुपये पण कदाचित प्रॉफिट होऊ शकतो आहे, जर मार्केट जर अशा प्रकारे जर चांगलं राहिलं तर, किंवा अडीच तीन हजार रुपये तर होऊन जाईल तसं आत्तापासून पण जर. तर त्या प्रकारे ही जी काही कंपनी आहे चांगल्या प्रकारे काम करते आहे. सो तुम्ही नक्की अप्लाय करू शकता. ज्यांना पण लाँग टर्मसाठी हा शेअर ठेवायचा आहे तुम्ही लाँग टर्मसाठी पण नक्की ठेवू शकता आहात. पण तुम्हाला लिस्टिंग झाल्यानंतर थोडंसं ॲनालिसिस करायचं आहे. तुम्हाला ज्यांना पण ह्या कं प्रकारच्या कंपन्यांमध्ये इंटरेस्ट आहे ते नक्की लाँग टर्मसाठी पण या कंपनीला ठेवू शकता आहेत. बट तुमच्या तुमच्याप्रमाणे तुम्हाला ॲनालिसिस करून ठेवायचं आहे. कारण आणि ज्यांना पण लिस्टिंग गेनवरती विकून टाकायचं, लिस्टिंग गेन चांगले मिळतील तुम्हाला, तुम्ही लिस्टिंग गेनला सर्व शेअर विकून टाकले तरी पण चालतील. कारण पुढे पण भरपूर चांगले चांगले I P O येणार, जसं की फुजियामाचा पण आता I P O येणार आहे, त्याच्यावर पण उद्या आपल्या चॅनलला व्हिडिओ येईल. कोणी जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून टाका. आता या I P ओचं तर आपलं क्लिअर झालं आहे, तुम्ही अप्लाय करू शकता आहात. अजून दोन I P O मार्केटमध्ये ओपन आहे, त्यामध्ये सगळ्यात जास्त चर्चा होते आहे ते म्हणजे फिजिक्स वल्लाच्या I P O. त्याच्याबद्दल पण मी आत्ताच अपडेट देऊन टाकतो. तर फिजिक्स वल्लाचा जो काही I P O आहे त्यामध्ये आपण जर बघितलं सगळ्यात पहिले निगेटिव्ह गोष्ट म्हणजे ती कंपनी लॉसमध्ये आहे. सो ती एक महत्त्वाची गोष्ट, जी पण कंपनी लॉसमध्ये असते ती कंपनी जास्त लिस्टिंग गेन देत पण नाही किंवा दिले पण तर नंतर खूप जास्त खाली चालले जाते. सो अशा प्रकारच्या कंपन्यांना मी कधी अप्लाय करायला तुम्हाला सजेस्ट पण नाही करत ज्या कंपन्या लॉसमध्ये आहेत. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे या कंपनीचं व्हॅल्युएशन पण खूप जास्त आहे. तुम्ही जर बघितलं तर खूप चांगलं व्हॅल्युएशन आहे. त्यामुळे या कंपनीचा जो काही ग्रे मार्केट प्रीमियम आहे तो पण एकदम झिरो झालेला आहे ऑलमोस्ट. पहिले तरी पाच सात टक्के चालू होता, आता या कंपनीचा ग्रे मार्केट प्रीमियम फिजिक्स वल्लाचा एकदम दोन तीन टक्के झालेला आहे. सो बिलकुल माझी तुम्हाला अवॉइड करण्याची एक सजेशन असणार आहे का फिजिक्स वल्लाच्या I P ओला कोणीही अप्लाय करायचं नाही, बिलकुल चुकूनसुद्धा नाही अप्लाय करायचं आहे. लिस्टिंग कदाचित खाली होऊ शकते, लॉस पण होऊ शकतो तुमचा, ही गोष्टीची काळजी घ्या तुम्ही. त्यानंतर एम व्हीच्या I P ओबद्दल जर सांगितलं तर तो पण I P O जर बघितला तर ठीकठाक आहे, थोडा चांगला आहे. ह्या पण एम व्हीच्या ज्या काही कंपनीचा I P ओचा जो काही जी एम पी आहे तो पण पहिले दहा एक टक्क्याच्या आसपास चालू होता, पण मागच्या काही दिवसांमध्ये आरकून कमी झालेला आहे.
त्यामुळं Emmveeच्या पण I P ओला जास्त करून अप्लाय करायला मला मी सजेस्ट नाही करणार आहे. चार पाच टक्क्याच्या आसपास जी एम पी जो काही तो चालू आहे, पण चार पाच टक्क्याचा जी एम पी जास्त नसतो. मी नेहमी सांगितलं दहा टक्क्याच्या वर जर असलं तर अप्लाय करायला आपल्याला परवडतं आहे, कारण बाकीचे पण I P O आहेत पुढं. सो ह्या दोन I P ओला तर काय अप्लाय करायचं नाही, Emmveeला अप्लाय करायचं नाही, Physics Wallahला पण बिलकुल अप्लाय करायचं नाही. बट हा जो काही I P O ज्याबद्दल मी आता व्हिडिओ बनवलेला आहे, टेनंटच्या I P ओला तुम्ही नक्की अप्लाय जो काही तो करू शकता आहात. हा I P O चांगला आहे, यामध्ये तुम्हाला अडीच तीन हजार रुपये जो काही प्रॉफिट आहे तो होऊ शकतो आहे. बाकी ज्यांना लॉंग टर्मसाठी ठेवायचं असेल तुम्ही काही जे काही शेअर आहे ते लॉंग टर्मसाठी पण ठेवू शकता आहात. सो आता व्हिडिओ कसा वाटलेला आहे मला चॅटबॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. लाईक केलं नसेल तर लाईक करून जा, कमेंट जर अजून जर केली नसेल तर नक्की एक कमेंट जरूर करून जा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलेला आहे, तुम्ही अप्लाय करणार आहे का नाही. उद्या आपला फुजियामा जो जो काही I P O आहे त्यावर व्हिडिओ येणार आहे. भेटू आपण उद्या परत एकदा. Thank you so much.